तर मंडळी फायनली आपण ट्रॅप मस्त रेडी केलेत बघा. आपण मागच्या वेळेस आहे ना असं तारानं फिट केलं नव्हतं, तर आता मस्त सगळे आले ना तारानं फिट केले. कारण का मित्रांनो एक बाजू आहे ना आतमध्ये गेले होते तेव्हा काय खेकडे आले नव्हते. आणि मला आहे ना मागच्या व्हिडिओला जबरदस्त कमेंट आल्यात की तुम्हाला ट्रॅप लावता आले नाही, त्याच्यामुळे आपण ताराने फिट केले. असं PVC pipe लावून मित्रांनो, 10 लिटरची बॉटल आहे, त्याला असं PVC pipe लावून ट्रॅप बनवलेत खेकडे पकडायचे. तर आपण आता निघालो मित्रांनो, आपल्यासोबत गौरी येते, आज गौरी लावणार आहे मस्त. तर मंडळी फायनली आपण लोकेशनला पोचलोय आणि रवी आलाय मस्त मित्रांनो घरून. रवीच्या आणि त्यांच्या घराच्या खालतील्या बाजूला आलोय आपण ट्रॅप लावायला. आणि याच्यामध्ये आपल्याला एक एक कातडा असं बांधून घ्यायचंय. हा बस असं फडक्यामध्ये मित्रांनो आपण पॅक बांधून घेऊ. असं टाकून घेतलं एका ट्रॅपमध्ये मित्रांनो, आणि एक ह्या ट्रॅपमध्ये टाकून घेऊ.
पाणी भरायला लागलं तुझं आधी.
हा पाणी भरून घे ना ते चांगलं. असं मित्रांनो आपल्याला त्याच्यामध्ये पाणी भरून घ्यायचंय, म्हणजे डायरेक्ट खाली जाईल. खाली म्हणजे इथं दगडेत, रवी बोलतोय दगडेत, कारण का रवीला इथलं सगळं माहिती आहे मित्रांनो. दगड ठेवू, हळू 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 हळू. हा एका ट्रॅपवर अशी दगड ठेवू, म्हणजे आपला ट्रॅप आहे ना सटकणार नाही कोणच्या बाजूला. हा कोणी न्यायला नाही बाय काढून फक्त,
इथं कोणीच येत नाही पावसाळ्यात.
नाही नाही कोणी इकडं. आपला मित्रांनो हा दुसरा ट्रॅप आहे, हा इथं लावायचंय.
इकडे कोण नाही जात.
हो काय विहिरीमध्ये लावायचंय आपल्याला. विहीर आहे एक पडलेली विहीर आहे मित्रांनो,
बरं ते बॅग खाली
हे ते जसं दुसरा ट्रॅप आपण इथं लावणार आहे बघा.
हळू रे पडशील.
हळू रे रवी. हा का असं पाणी भरायचंय मित्रांनो, आणि इकडून सगळं आहे ना पडलेलं आहे बघा, हे सगळं पाणी त्याच्यामध्ये येतंय.
बुडत आहे का नाही?
बुडत आहे का पण ते उभा जात आहे.
नाही गेला का? खोल असेल ना लय?
हा रवी, हा पडला पडला ना. तर मित्रांनो आपला दुसरा पण ट्रॅप लावून झालाय मस्त. आणि आता सकाळी येऊ, आता बघू. तर पहिल्यांदा ट्रॅप लावलेत नाही, नाही मागच्या वेळेस नदीवर लावले,
हा ना, मागच्या वेळेस लावलेला नदी.
नदीवर मस्त खेकडे आलते तेव्हा का नाही.
भरपूर भेटले होते.
उद्याचा काय प्लॅनिंग आहे?
रेसिपी करायची मस्त.
रेसिपी ना.
हा.
तर मंडळी फायनली आपण दोन्ही पण ट्रॅप लावलेत. आणि इकडे मित्रांनो वरती वाडी आहे आमची, कुंभीवाडी, आणि रवी इथं वरतीच राहतोय. तर रवी तू येऊन काढून घेऊन जाऊ नको. <laughs> तर चला मित्रांनो सकाळी 7-8 वाजता येऊ, बघू आपल्याला किती खेकडे भेटतायत. आणि खेकडे भेटले तर एक भन्नाट अशी आपण रेसिपी बनवणार आहे. तर भेटूया सकाळी 7-8 वाजता. पाऊस आला. दुसरा ट्रॅप लावलेला तो सगळ्यात पहिल्यांदा काढून घेणार आहे आपण. तर आपण तिकडे रस्सी बांधली होती रवीने चांगली. तर बघू आपल्या ट्रॅपमध्ये खेकडे आलेत का नाही. काय रे किती आहेत?
काय दिसतेच.
आलेत आलेत. हा पाणी काढून लावू आधी पहिला. दोनच काय
नाही, तीन चार तीन.
मित्रांनो बघा 3 खेकडे आलेत. एकच साईज मोठी बघ. हा हातडे पार खाली बघ, ते बाहेर नाही यायला लागलेले काय तर म्हणजे याच्यावर.
छोटा पिल्लू पण आहे हो.
हा एक पिल्लू पण आहे ते का रवी डायरेक्ट ते तार सोड.
आजच
रवीनच बांधलंय मित्रांनो, कसं बांधलंय त्याचं त्यालाच माहीत. ते का ना. हा टाक टाक याच्यात.
पाऊस आला, पाऊस लय बेकार पाऊस आला आता. रे. तर मित्रांनो एका ट्रॅप मध्ये आपल्याला जो दुसरा ट्रॅप लावलेला त्याच्यामध्ये बघा एक साईज मोठी आणि बारीकच दोन पिल्ल. ती केवढी आहे बघ, ती केवढीशी. तर मंडळी फायनली आपण एक ट्रॅप काढलाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2-3 खेकडे भेटलेत. आणि मित्रांनो मागे आमची वाडी दिसत असेल तुम्हाला, रवी मित्रांनो तिथूनच मागे गेलाय आणि आपला एक ट्रॅप इथे आपण तो काढूयात आणि इकडूनच आपण इकडे जाणार आहे. आपण इकडे राहिले आणि रवी इकडे मागे राहिले. तर आपला एक ट्रॅप आपण काढलाय आणि खेकडे भेटलेत. आता आपल्या दुसऱ्या ट्रॅपमध्ये बघू मित्रांनो आपल्याला किती खेकडे भेटले. तर चला मंडळी इथं आपण दुसरा ट्रॅप लावलाय. आता बघू याच्यामध्ये आपल्याला किती खेकडे भेटत आहेत. आहे का नाही? एकच दिसले मला. इकडे आण ना इकडे. हा
दोन
दोन
दोन एकच आहे.
पाणी घालव ना सगळं.
हा काय
हा का मित्रांनो एक खेकड दिसते याच्यामध्ये आणि मस्त मोठी खेकडे असा अंदाज आहे मला.
एकच आहे.
हा एकच आहे असा अंदाज आहे. हा थांब जरा, लय नको हलू,
दोनच आहे, तिकडे एक आहे.
थांब जरा सर.
इथे एक आहे आणि इकडे एक आहे.
इथे एक आहे बघा मित्रांनो खेकड, साईज पण मस्त आहे. आणि ह्या बाजूला एक, ह्या बाजूला बारीक आहे.
चावल.
साईज बघा मित्रांनो कशी जबरदस्त, <laughs> खतरनाक आहे ना.
हम्म.
एक बारीक आहे ती नाही दाखवत आता, आता काढून दाखवू.
दाखवा
हा
दाखवा.
पाऊस आला पाऊस. हा मित्रांनो एवढी साईज आहे.
हा.
तर आपल्याला आता एवढे खेकडे भेटले.
हम्म.
हा तर मंडळी फायनली आपल्याला मस्त खेकडे भेटलेत. आणि मित्रांनो आता आपण जाणार आहे घरी. आणि मित्रांनो खेकडा रस्ता तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपला चॅनेल सबस्क्राईब करा.
गेला म्हणजे मग नाही बांधायचे ना. हा माग हो चावल
अशी पकडते का मग?
देव का पिलू ते हातात दे म्हणतोय रे बाबा, नको
दे.
ऑटो
चावते.
हे बघ, हे टोचत आहे बरं का. अयो चावलं रे, चावलं रे.
पिलू गप दाजू.
नाही बघ.
पकड मी आलो.
मोठी खेकडे बघा असे आपल्याला सगळे खेकडे उमदायचे. तेव्हा मांदा अजून नाही जास्त मांदा का नाही?
नाही नाही, आहे तरी भरपूर आहे.
हा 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 पाणी लय आयुर्वेदिक असते का नाही, असं आपल्याला
ये. असं
धुवून घ्यायचं आहे,
असं कर, हे काढून टाक.
हे काढायचं आहे, चांगली स्वच्छ करून घ्यायची मित्रांनो.
ठेव तिथं तांब्या ठेव.
साईज बघा मित्रांनो कसली मस्त साईज आहे. हा लास्टची आपली खेकड राहिली. धर मम्मी चल, लास्टची खेकडे आणि मादी खेकडे बघा इकडे. हा काय हिला आता मोडून घेऊ आपण. कुड्या पण घेतल्या मित्रांनो, कुड्या कारण का हा मोठे त्याच्यामध्ये मांदा पण जास्त असतो. काय म्हणतो दादा? चला आता फटाफट मित्रांनो आपल्याला भन्नाट अशी रेसिपी बनवायची. खेकडे आपण मस्त उमदून घेतले जातात. तर मंडळी फायनली आपले सगळे खेकडे मस्त आहे का साफ केलेत आपण. आता आपल्याला आहे ना थोडेसे उमून घ्यायचे ना. हां हां, तोपर्यंत मित्रांनो आता गौरी वाटण करणार आहे. तर मित्रांनो मस्त आहे का उकळी आले आपल्या कालवणाला, हे आपल्याला काढून घ्यायचे आणि मसाले आपल्याला याच्यात तळून घ्यायचेत. तर आपण मस्त वाटण तयार केले. तेल आहे बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडं तापून द्यायचं आहे, तोपर्यंत मसाले काय काय सांग मला.
याच्यात कांदा, खोबरा, लसूण, आलं, कोथिंबीर वाटून घेतलंय, हळद आणि लाल तिखट,
त्याच्यात काय काय सगळे मसाले मिक्स ना.
सगळे मसाले. हां,
काय याला मस्त आता उकळी आले बघा मित्रांनो, तापले मस्त. तर याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे.
माझा
हां, अंग वगैरे ना वाटणाची वाय मित्रांनो, पण जेवण नाही.
मीठ मसाल्यातच वाटलं.
हळद टाकून घ्यायचं बघा. मसाल्यातच मीठ ना, म्हणजे मीठ नाही टाकायचं आता.
हा. नाही.
हळद टाकून घेतले मित्रांनो. आणि हे सगळे मसाले आहेत मित्रांनो याच्यामध्ये. हे चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं बघा असं.
हे थोडं पाणी टाकून अजून हे करून ठेव.
चांगलं मित्रांनो उकळी आलती मसाल्याला. आपण जे मसाले ॲड केले ते त्याच्यामध्ये आपण हे टाकले मस्त बघा, खेकडे टाकले वरून. थोडंसं पाणी टाकायचं नॉर्मल ना,
हा.
अजून थोडं पाणी टाकायला लागलं.
हे तुम्ही.
तर चला मित्रांनो, मस्त आपण रेसिपी टाकले. आणि आता मित्रांनो जास्त वेळ नाही आपल्याला ठेवायचं, कारण का आपण पहिलेच मित्रांनो वाफेवरती उमवून घेतलेत खेकडे. तर आपल्याला 5-10 मिनिटामध्ये आपले खेकडे रेडी होतील. तर चला बघू आता आपले रेसिपी कशी होते ती. मस्त आटले घालो ना, कर कर बरं पी एकान शिंगडा विंगडा.
हम्म.
बस बस बस, घे उतरून चल.
ठेवू झाकण.
झाकण ठेव आता.
जरा.